नमस्कार, मी प्रकाश आणि आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. लोकसभेचा महासंग्राम या प्रबंधभूमीच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर बघितलं तर लोकसभेची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि त्याच अनुषंगाने आपण जर बघितलं तर कळवण तालुक्यात दिंडोरी मतदारसंघामध्ये कळवण तालुक्याच्या उत्तर जो भाग आहे या बाजूने आपण जर बघितलं तर सटाणा तालुक्याची बॉर्डर म्हणावं लागेल, या भागात आपण पोहोचलेलो आहोत. आबोना कनाशी परिसरातील जयदर हे गाव आहे आणि त्या ठिकाणचा मतदारांचा कौल काय आहे, त्या ठिकाणी काय विकास कामं झालीत, काय होणं गरजेचं आहे, या संदर्भात प्रबंधभूमीने आढावा घेण्याचं ठरवलेलं आहे. आणि या जयदर गावामध्ये आपण काही ठिकाणी काही व्यावसायिक आहेत, काही शेतकरी आहेत, काही मजूर आहेत, यांच्या सर्वांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. आणि एकंदरीत या भागाचा विकास का खुंटलेला असेल किंवा मग काय झालं, विकास कामांमध्ये कशी गती प्राप्त झाली पाहिजे आणि ते कोण करू शकतं, या सर्व गोष्टींचा आढावा आपण आज घेणार आहोत. आपल्यासोबत एक वयोवृद्ध आजोबा आहेत, त्यांना आपण विचारणार आहोत. बाबा, या आता लोकसभेची मतदान पुढच्या 20 तारखेला होणार आहे. या भागामध्ये भारती पवार या BJP कडनं उभ्या आहेत आणि शरद पवार गटाकडनं तुतारी चिन्हवाले हे भास्कर भगीरे हे उभे आहेत. तुम्हाला कोण आवडेल?
आम्हाला काम ना कामच करता नाही.
खासदारपदी कोण आवडेल?
मारवती होतो उचली मुठे ठेवी दा हा कोणी करा बुवा, पाया पण बा आणि ठेवून तशाच पडणार, मारुती कुठे ठेवी दा.
हां, म्हणजे ज्या आपल्या दिंडोरी लोकसभेच्या ज्या आता विद्यमान खासदार आहेत, तुमच्या भागामध्ये आतापर्यंत आल्या का त्या?
हा नाही आले, नाही आले, नाही.
आल्याच नाही, तुम्ही त्यांना पाहिलंच नाही.
आजपर्यंत भारताची शिरताई होती ना, यायच्या हाताने पटून ठेवला, मारवती बुटे ठेवून दिला, आज बी काम सुरू झालं नाही.
हां.
पाईपलाईन केलं नाही, पाईपलाईन कोरडी करून ठेवले, पाणी काहीच नाही.
आता भारताचे पंतप्रधान मोदी आहेत, नरेंद्र मोदी, आणि आता जी लोकसभा होणार आहे त्यानंतर तुम्हाला पंतप्रधान कोण होणं आवडेल, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
आता तुम्ही करसाल त्याचं आम्ही गण सांगतो, आमचं कामच झालं नाही.
नाही, तुम्ही मतदान कराल त्याच्यानुसार ठरलं जाईल बाबा.
आता तर आम्ही एकला तिकी होणार नाही, ती लोक ठरवते त्याच होईल.
आपण कोण आवडेल तुम्हाला, नरेंद्र मोदी आवडतील का राहुल गांधी?
पहिला राहुल गांधींनी पूर्ण त्याच्या वडिलांना करून आणलं, पण मध्ये दुसरं तोर शिरून गेलं. हा कामापुढे दाखवून दिलं, ते आज ठेवले त्यांनी कामा.
पण नरेंद्र मोदींनी देखील शेतकऱ्यांसाठी खूप योजना आणलेल्या आहेत.
पीक विमा योजना असेल, तुम्हाला 3 महिन्याला 2000 रुपये भेटतात शेतकऱ्यांना, त्या सर्व योजना तुम्हाला आतापर्यंत आले का तुमच्या खात्यावर?
बाकी लोकांना भेटलं आणि बाकी लोकांना नाही भेटत, हेच चालू आहे आमचं.
आणि तुमचं वय आता 60च्या पलीकडे असेल तर तुम्हाला म्हणजे महिलांना अर्ध्या भाड्यात सवलत दिलेली आहे नरेंद्र मोदींनी, म्हणजे भाजप सरकारने, मग त्याकडे आपण कसं बघता?
हा. हा. ते होतं पण त्यावेळेस नाही ना, आमचं भाग लय लांब आहे, पाणी खडकीपासून पाणी डोक्यावर ठेवून इठावर आणायचं एवढं आता सध्या चालू आहे. नसं पडत हेरा येत ते पाईपलाईन खणून दिले आणि ते पाणी काही येत नाही. विहीर बांधून ठेवले ते पहिले मोटर ठेवता नाही. ते गुजरातल्या माणसाने एक दिवस मोटर ठेवून एक दिवस पाणी गावात पसरवून दिलं, त्याला काय मोठा केला नाही काही दिलं.
म्हणजे विकास काम होत नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
हा, विकास काही होत नाही.
मग काँग्रेस करल असं वाटतं का तुम्हाला?
नक्की होतच नाही. जोपर्यंत
काँग्रेस पण नाही आणि भाजप पण करणार नाही असं म्हणताय.
केलं नाही म्हणून आम्हाला केलं नाही असं सांगतो आम्ही, नाही का?
बरोबर.
आमचे आहे ते गेल्या आजपर्यंत आमची जी पद्धत आहे तीच चालू आहे.
बाबा, तुमचं वय आता 60 पार आहे.
हा,
इंदिरा गांधींचा काळ पण तुम्ही बघितला असेल, राजीव गांधींचा काळ बघितला असेल, आता नरेंद्र मोदींचा काळ, यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
फरक पण ज्यांना इकडे आला तर इकडे केला ना, आमचं खोरा राहून गेला, आम्ही सर आधीवर आहोत. पाणी आता सध्या दुष्काळ आहे आम्हाला. ते गुजरातने माणूस.
नक्कीच शेतकऱ्यांच्या देखील अशा प्रतिक्रिया येत आहेत. आपण आता काही या ठिकाणी व्यावसायिक देखील आहेत, व्यावसायिकांच्या देखील या ठिकाणी प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत का व्यावसायिकांना काय वाटतं, शेतकऱ्यांना काय वाटतं. साहेब, आपलं प्रबंधभूमीमध्ये स्वागत आहे. काय सांगाल, लोकसभेची रणधुमाळी सुरू आहे आणि आत्ताच दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीकडून भास्कर भगीरे आणि महायुतीकडून आपलं भारती पवार या उमेदवार घोषित झालेले आहेत. परंतु काल एक सभा झाली दिंडोरीमध्ये, JP गावितांची सभा झाली आणि त्याच्यात नवीनच ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळत आहे. ते देखील निवडणूक लढवणार आहे. काय वाटतं तुम्हाला, काय होऊ शकतं?
नाही, या रणधुमाळीमध्ये भारतीताई पवारच येतील हे 100%, कारण आरोग्य खात्याचे कामं बरेचसे त्यांनी केलेले आहेत. जे आरोग्यासाठी लागणाऱ्या सुखसुविधा आहेत त्यांनी त्याचा पूर्णपणे पाठपुरावा केलेला आहे. वरून जी मंजुरी लागते पूर्णपणे तो निधी इकडे तळागाळापर्यंत पोहोचवलेला आहे. विरोधी पक्ष तर अनेक गोष्टी बोलतील, परंतु आम्हाला 100% वाटतं की भारतीताई पवारांनाच निवडून दिलं पाहिजे.
तुमच्या आता या जयदर या ठिकाणी आरोग्यवर्धिनी केंद्र आहे, त्या ठिकाणी काय विकास झाला, काय काय सांगता येईल?
नाही, जे काही बाकी जे कामं बाकी होते, समजा गाडीची सुविधा त्यांनी केलेली आहे, आरोग्य खात्याचे जे प्रश्न प्रलंबित होते त्यांनी पूर्णपणे ते सोडवलेले आहेत. आता काही इतर अडाणी जनतेला त्याच्यातली माहिती नाही, परंतु सुशिक्षित माणसांना त्याच्यातली पूर्णपणे माहिती आहे.
म्हणजे त्या आपल्या तालुक्यातल्या आहेत, खासदार झाल्यानंतर आरोग्य राज्यमंत्री झाल्या, मोठा पदभार त्यांना मिळाला. कुठेतरी मतदारसंघामध्ये फिरण्यामध्ये अडचणी येत असतील आपण म्हणूयात, परंतु शेतकऱ्यांचा जो सर्वात जास्त त्यांच्यावर रोष आहे तो सगळ्यात शेतकऱ्यांचा आहे. म्हणजे शेतमालाला भाव असेल, कांद्याला भाव नसेल, या सगळ्या गोष्टीकडे त्यांनी काय करणं गरजेचं आहे, काय वाटतं?
त्या गोष्टीशी मी सहमत आहे की खरोखर कांद्याला पाहिजे तसा भाव मिळालेला नाही, शेतकरी वर्गाचं कंबरडं मोडलं गेलेलं आहे असं पूर्ण शेतकऱ्यांची प्रतिक्रिया आहे. पण तरी समजा ताईंना पुन्हा एक संधी दिली तर निश्चितच ते काहीतरी सुधारण्याचा प्रयत्न करतीलच ते.
आपण काय सांगाल, संसदेत त्यांनी कांदा प्रश्न उपस्थित केला होता, परंतु वरिष्ठ पक्ष लेवलच्या ज्या नेत्यांनी त्यांचं म्हणणं ऐकलं नाही का, काय वाटतं आपल्याला?
हा, तसंच आहे, भारतीताईंना जास्त बोलू दिलं जात नाही आणि कांदा प्रश्न ते संसदेत आवाज उठवतात, पण त्यांचे वरिष्ठ त्यांना जास्त बोलण्याची संधी मिळत नाही.
यावेळेस काय वाटतं, ताई की भास्कर भगरे?
यावेळेस आहे भारतीताईच येणार, 100% भारतीताई येणार. केंद्रात सरकार बदलायला पाहिजे असं आम्हाला तरी वाटतं. मोदी सरकार 10 वर्ष झाले, 10 वर्षापासून आम्ही पण एक शेतकरी आहे, शेतकरीचाच मुलगा आहे. आमच्या पण कांद्याला भाव त्या टायमाला निर्यात मंदी म्हणजे निर्यात जेव्हा चालू असते आणि ऐन टायमाला भाव वाढलं कांद्याला तर भाव थोडंफार सरकलं, पुढे सरकलं की लगेच ते निर्यात बंदी लावतात आणि शेतकरी ते कंबरडं तिथेच मोडलं जातं.
अजून या परिसरामध्ये, या मतदारसंघामध्ये, या भागामध्ये काय विकास कामं होणं गरजेचे आहेत, काय वाटतं?
हा, धरणाचं वगैरे इकडे पर्यटनासाठी केलं आहे, पण त्या बाबतीत अजून काही ते पाठपुरावा वगैरे नाही, ते व्हायला पाहिजे बा.
बरं, रस्त्यांची परिस्थिती कशी आहे या भागामध्ये?
रस्त्याचा आपला जयदर ते वरखेडापर्यंत रस्ता तर पूर्ण जाम आहे. आता थोडी थोडी ते डागडुगी करतात, पण काही ते पूर्ण रस्ता प्लेन करतच नाही ते व्यवस्थित.
बरं, ताईंना खासदार होऊन आता 5 वर्ष पूर्ण झालेले आहेत. या भागामध्ये ताई तुम्हाला कधी या ठिकाणी भेट द्यायला आल्या असं आढळलं का?
येतात येतात, भेटतात भेटतात.
पण या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त रोष व्यक्त होतोय का ताई आम्हाला भेटतच नाही, ते खरं आहे का?
नाही, ते खोटं आहे. ताई येतात,
मतदारांना भेटतात,
बोलतात बोलतात, भेटतात.
अजून एक महत्त्वाचा प्रश्न, कळवणमध्ये जिल्हा उप रुग्णालय आहे, त्या ठिकाणी सुविधांचा अभाव आहे असं जनतेकडून ओरड आहे, काय सांगाल?
त्या बाबतीत ताईंनी सुधारणा करायला पाहिजे. तिथं जाऊन उपजिल्हा रुग्णालय आहे, त्या ठिकाणी काय प्रश्न असतील ते.
जयदर म्हटलं म्हणजे बाजारपेठेचं गाव हे देखील या ठिकाणी आहे. या ठिकाणी गुरुवारचा जो बाजार आहे, आठवडे बाजार हा भरत असतो आणि आता संध्याकाळची वेळ आहे म्हणून खेड्यावरील जी मंडळी आहे ती या ठिकाणी भाजीपाला असेल, इतर किराणा असेल ते करण्यासाठी आलेले आहेत. का एका आजी बसलेल्या आहेत, त्यांच्याजवळ काही भाजीपाला दिसतो आहे. आजी, नाव काय तुमचं?
सुप्राबाई तुळशीराम बागुल.
कुठल्या राहणार आहे तुम्ही?
आंबापूर.
आंबापूरच्या. आज काय काय आणलं होतं?
आज काय नाही, वांगे, टमाटी, मिरची.
विकले गेले का मग?
हा.
काय भाव दिले वांगे आज?
10 रुपये पावशेर.
10 रुपये पावशेर. आणि मिरची?
20 रुपये पावशेर.
20 रुपये पावशेर. चांगला भाव आहे ना मग शेतीला?
बघा भाव आहे.
जास्त नाही का? अजून पाहिजे का? सांगा, मला एक सांगा, या ठिकाणी आता लोकसभा मतदारसंघात लोकसभेची निवडणूक पार पडणार आहे आणि आपल्या पहिल्या ज्या खासदार आहेत त्या भारतीताई पवार आहेत. तुम्हाला परत भारतीताई पवार हव्या आहेत खासदार म्हणून का इतर कोणी? काय वाटतं तुम्हाला?
बरोबर आहे ना.
भारतीताई पाहिजे. काय केलं भारतीताईंनी तुमच्यासाठी आतापर्यंत, म्हणजे काय विकास कामं केली?
काय मला नाही गड्या बोलतायत.
तरी पण तुम्हाला सांगा, आता तुमचं वय आहे, तुम्ही जर बसने गेला असाल, कुठं प्रवास केला असाल तर तुम्हाला बस भाडं अर्ध लागत असेल ना? मग अशा योजना केल्या ना त्यांनी?
बरोबर आहे.
हा, मग अजून काय होणं गरजेचं आहे तुमच्यासाठी? रेशन भेटतं का तुम्हाला? वेळेवर रेशन मिळतं का?
मिळतं ना.
सगळं म्हणजे जेवढं आहे तेवढं मिळतं का? अजून या ठिकाणी रस्त्याची व्यवस्था असेल किंवा दवाखान्याची व्यवस्था, त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला भेटतात का वेळेवर?
नाही, आमच्या काय रोडला तर बघा खड्डा पडून गेलं.
हा, मग तेच विचारतोय तुम्हाला. तुम्हाला म्हणजे रस्त्याच्या अडचणी आहेत, पाण्याची अडचण आहे का या ठिकाणी? विहिरींना पाणी, धरणाला पाणी, अशा काही अडचणी आहेत का?
मग.
शेतीमालाला भाव, आता कांद्याला, आजी कांद्याला भाव आहे का तुम्हाला? जसं पाहिजे तसं आहे, मिळतोय का?
नाही.
नाही मिळत. अजून काही या ठिकाणी नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपण काय नाव तुमचं?
साहेब बाबू.
कुठे राहणार आहे?
निमपाड्याला.
निमपाड्याला. बरं, तुमच्याकडे ट्रॅक्टर असेल, शेतकरी असाल तर?
आहे ना.
हा, मग आता डिझेल काय भाव आहे?
डिझेल काय 100 नाही, 97 आहे वाटतं.
97 रुपयांनी तुम्हाला मिळतं. मग 97 रुपये लिटर डिझेल जर तुम्ही घेत असाल तर शेतीसाठी ते परवडतं का तुम्हाला?
नाही परवडत ते.
नाही परवडत.
नाही परवडत.
मग यासाठी आता लोकसभेची मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. त्या भागामध्ये, आपल्या भागामध्ये दिंडोरी लोकसभेमध्ये भाजपकडून भारतीताई पवार आणि महाविकास आघाडीकडून भास्कर भगरे, दोघांपैकी तुम्हाला कोण आवडेल निवडून आले?
आता बघू.
नाही, पण तुमचं काय मत आहे? कोण पाहिजे?
नाही आता.
विकास कोण करू शकतो?
आता तर भाजप नाही यायला पाहिजे बा, असं आमचं मत आहे, कारण शेतीला म्हणजे भाजीपाल्याला, कोणत्याच शेतीला भाव नाही ना.
का नाही यायला पाहिजे पण काय?
त्याच्यामुळं.
म्हणजे नरेंद्र मोदी नकोत?
नको पाहिजे आता.
का नकोत? पण त्यांनी तर खूप विकास केलेला आहे, ऑनलाईन पद्धत केलेली आहे.
नाही ना, म्हणजे आमच्यासाठी शेतीसाठी काहीच पाहिलं नाही ना त्यांनी. प्रत्येक धोरण त्याने म्हणजे पाडतच गेले. आता मागच्या वर्षी एवढं नुकसान झालं होतं कांद्याचं, पण मग काहीच केलं नाही ना त्याने. भाव वाढत होता, निर्यात बंद केली गंज त्याने, काही सबंध बंद केलं.
पण त्यावेळेस तर आपल्या खासदार दिंडोरी लोकसभेच्या त्या बोलले होते की लोकसभेत मी मुद्दा उपस्थित केलेला आहे, नाफेड मार्फत खरेदी केलेली आहे, मग तो फायदा तुम्हाला भेटला का?
अहो नाफेडचा काय फायदा भेटला नाही, ते मोठल्या व्यापाऱ्यांना फायदा भेटला तो, शेतकऱ्यांना काय फायदा भेटला तो, असं झालं ना.
पण आता जे दोन उमेदवार दिलेले आहेत, अजून काही उमेदवार ठरलेले नाहीत. आता भारतीताई पवार हे आपल्या भागातले आहेत आणि भास्कर भगीरे हे दिंडोरीचे आहेत आणि ते असतात पिंपळगावला, अशी देखील या भागात ओरड आहे का आपल्या भागातलाच कोणतरी पाहिजे.
आपल्या भागात
काय वाटतं तुम्हाला, समजा भास्कर भगीरे जर आले तर चालतील का?
नाही, आता बदलून पाहिजे, बदलून पाहिजे, बदलून पाहिजे.
बदलून पाहिजे नक्कीच. या ठिकाणी आता तरी बदलून पाहिजे अशी देखील प्रतिक्रिया येत आहे. आपलं नाव काय? नाव काय तुमचं सांगा तर.
पुलुषा जानू जगताप.
आता या भागामध्ये AT Pawar साहेबांनी अर्जुन सागर धरण बांधलेलं आहे, बरोबर? मग त्याचा फायदा तुम्हाला होतो का?
नाही, त्याचा फायदा आम्हाला नाही. आमचं गाव त्याच्या पलीकडे.
मग तुमच्या जमिनी त्याच्यात गेल्या असतील?
नाही, आमचे नाही गेले. आमच्या वर ते डोंगरावर आहे, ते पहा तिथं डोंगर आहे तिथे.
हा हा, बरोबर.
तर आमची मागणी एकच आहे, एक सरकारने काहीतरी केला पाहिजे, शेतकऱ्यांसाठी कर्ज माफ केलं पाहिजे आणि जे लाईट बिल आहे माफ केलं पाहिजे आणि शेतीमालाला बाजार दिला पाहिजे, ही शेतकऱ्याची अपेक्षा आहे.
मग भारती पवार करू शकतील ना हे काम? काय वाटतं तुम्हाला, नाही करू शकणार?
ते भारतीताईने आतापर्यंत वास्तविक करलं पाहिजे होतं. ते 5 वर्षामध्ये 10 वर्ष होऊन गेले ना, तर भारतीताई हे 5 वर्ष जे राजकारणमध्ये आले खासदारकीमध्ये, तरी वास्तविक करलं पाहिजे होतं, पण ते केलं नाही आतापर्यंत.
तुमचं काय मत मग यावेळेस भारतीताई की भास्कर भगीरे?
यावेळेस आमचं म्हणणं असं आहे की सरकार बदललं पाहिजे, सरकार बदललं पाहिजे.
बदललं पाहिजे. म्हणजे आता केंद्रामध्ये समजा बदल झाला तर एकतर नरेंद्र मोदी पंतप्रधान होतील किंवा राहुल गांधी किंवा इतर, तर त्या दोघांपैकी तुम्हाला कोण आवडेल?
दोघांपैकी आपल्याला राहुल गांधी आवडतो.
राहुल गांधी. पण आतापर्यंत याचा पहिलाच आपण इतिहास बघितला तर 10 वर्षापूर्वी, 10 वर्षच झाले भाजपला सत्ता आहे आणि त्याच्या पहिले तर काँग्रेसच होतं.
काँग्रेसच होता सर, पण ते काळात जे आदिवासीनी जमीन होती ते आदिवासीला भेटले. जे इंदिरा काँग्रेसने जे कायदा लावलं होतं त्या आदिवासीनी जमीन आदिवासीलाच भेटल्या पाहिजे, मग ते इंदिरा गांधींनी ते करून दिलेलं आहे.
जे ते काळात ते काहीतरी अशी गडबड झाली होती, मग इंदिरा काँग्रेस आले. इंदिरा काँग्रेसने, इंदिरा गांधींनी काय केलं की जे आदिवासीची जमीन आदिवासीला दिल्या गेल्या पाहिजे, म्हणजे त्यांनी न्याय बसवलं.
म्हणजे इंदिरा गांधींचा काळ तुम्हाला बरा वाटतो, म्हणजे काँग्रेस पाहिजे तुम्हाला.
बरोबर.
निश्चितच इंदिरा गांधींनी ज्या योजना लागू केलेल्या होत्या काँग्रेसच्या काळामध्ये त्या देखील चांगल्या होत्या आणि तशा पद्धतीचं राज्य आम्हाला हवंय अशा देखील संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपलं नाव सांगा, काय काय करता आपण?
मी शेती करतो.
हां, काय नाव?
माझं विष्णू गायकवाड आहे.
हा, तुम्ही शिक्षण किती झालं तुमचं?
माझं MA B.Ed आहे.
MA B.Ed आहे. मग कुठं नोकरीसाठी प्रयत्न केला का?
पैशाचा प्रॉब्लेममुळे मी शेती करतो.
पण तुम्ही आदिवासी आहात, मग तुम्हाला तर नोकरीमध्ये सवलत असेल, मग प्रयत्न नाही केला का?
आदिवासी. सवलत आहे, पण ते कसं आता मग वेळेनुसार माणूस बदलतो, त्याच्यामुळे पैशाच्या काही गोष्टीमुळे अडचणीमुळे मी शिक्षण माझा थांबवलं नाही.
परत दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये जे 20 तारखेला मतदान होणार आहे त्यामध्ये तुम्हाला काय वाटतं, भारतीताई सरस ठरतील की भास्कर भगीरे निवडून येतील, काय वाटतं?
वाटतं मला विश्वास, कारण जर सरकार बदलू शकतं, कारण जर भारतीबाईंनी जर चांगलं कार्य केलं ना तर मग दुनिया बी आपल्याला मत देऊ शकतं. जर चांगलं कार्य जर तिने केलं नसेल ना तर देऊ शकणार नाही मत.
पण तुम्हाला काय वाटतं आतापर्यंत त्यांनी काय विकास कामं केली?
ती आता सांगायला गेलं तेवढं खास नाही वाटतं मला, पण बघू आता जनतेचा काही विश्वास आहे ते ठरेल आपल्याला अंदाज.
जनतेचा विश्वास हा महत्त्वाचा असं देखील बोललं जात आहे. आता आपण या ठिकाणी जर बघितलं तर एक हॉटेल आहे आणि जे कारागीर आहेत आपल्या पद्धतीने रोजीरोटी पोट भरण्यासाठी, आपल्या रोजीरोटीचा उदरनिर्वाह करण्यासाठी या ठिकाणी आहेत. काका, काय नाव तुमचं?
उत्तम पवार.
या ठिकाणी लोकसभेची निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे आणि हा जर ग्रामीण भाग बघितला तर या ठिकाणी विकास कामं कुठं खुंटलेले असतील, कुठं झालेले असतील, काय वाटतं यावेळेस बदल व्हायला पाहिजे का परत भाजप यायला पाहिजे? तुमच्या मनाला काय वाटतं?
सर, ते नाही सांगता येत, आता तिरंगी लढत आहे त्याच्यामुळं ते आपल्याला तेवढी कल्पना नाही. पण पहिले कसे दोनच सीट राहायचे एकदम, पण यावेळेस तिन्ही सीट जरा टफ आहेत, तिरंगी लढत आहे त्याच्यामुळं पण एक असं चालू आहे त्यांचं ते, मग ते समजलं की बा आहेत तिरंगी लढत आहे, त्याच्यामुळे आपण म्हणजे स्वतः आम्हीच आता कन्फ्यूज होऊन गेलो की नेमकी काय करायचं असं आहे.
नाही, 3 सीट म्हणजे ते अजून डिक्लेअर नाही झालेले, ते तळ्यात मळ्यात आहे. नाही म्हणजे आता महायुती आणि महाविकास आघाडी तेच होते, परंतु काल गावित साहेबांनी दिंडोरीमध्ये सभा घेऊन आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि त्याच्याबद्दल असेही तर्कवितर्क लढवले जात आहे की याचा फायदा भारती पवार यांना होईल. तुम्हाला खरंच तसं वाटतं का?
होऊ शकतं सर, तसं
समजा ते जर उभे असले तर मतांची विभागणी होईल, तो फायदा त्यांना होईल असं वाटतं का तुम्हाला?
होऊ शकतं ना, तसं होऊ शकतं.
ह्या वेळेस पंतप्रधान म्हणून तुम्हाला राहुल गांधी हवेत की परत नरेंद्र मोदी, काय वाटतं?
सर, आता भाजपचं वर्ष जास्त आहे, त्याच्यामुळे ते शक्यतो मोदी साहेब होऊ शकतील असा अंदाज आहे.
मोदी साहेबच होऊ शकतील, परंतु ग्रामीण भागामध्ये तर रोष व्यक्त होतोय, त्यांनी काही कामं केलेली नाही, विकास कामं केलेली नाही, तर याच्या पुढे ते करू शकतील का, काय वाटतं तुम्हाला?
सर, आता जास्त नाही बोलू शकत.
निश्चित या ठिकाणी आपण जर बघितलं तर शेतकरी वर्ग असेल, कामगार वर्ग असेल किंवा मग व्यावसायिक असेल, या ठिकाणी आपण हेच त्यांच्या प्रतिक्रिया येत आहे की अजून काही चित्र स्पष्ट झालेलं नाही आणि जे दोन उमेदवार असतील त्यांच्यात आपण तोलमोल करू शकतो, परंतु अजून काही उमेदवार जर वाढत गेले आणि त्यांच्यामध्ये चुरस होऊन कुणालाही कुणाचा फायदा होऊ शकतो, अशा देखील प्रतिक्रिया या ठिकाणी समोर येत आहेत. आता आपण या जयदर गावातून काही खेड्यागावांमध्ये जाणार आहोत आणि त्या खेड्यागावांमध्ये जे आदिवासी ग्रुप गरीब कुटुंब आहेत त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि त्यांच्या प्रतिक्रिया काय ते देखील आपण प्रबंधभूमीच्या माध्यमातून दाखवणार आहोत.